नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत अठ्ठावीस सप्टेंबर रोजीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. बंगालच्या उपसागरात जे कमी दाब क्षेत्र तयार झालं त्याचा प्रभाव आता हळूहळू कमी झालेला पाहायला मिळाला. म्हणजे महाराष्ट्रात दिवसभराचा जर विचार केला, दिवसभरामध्ये हलक्या काही भागामध्ये मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळते. येणाऱ्या चोवीस तासामध्येही पावसाचा जोर हा फक्त उत्तरे साईडला असणार, म्हणजे khandesh चा काही भाग असेल, याचबरोबर ठाणे, Mumbai, पनवेल, कल्याण, याचबरोबर पालघर म्हणजे याच भागामध्ये राहण्याची शक्यता. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर जो कमी दाब क्षेत्र आहे ते आता गुजरात या भागामध्ये सुद्धा स्थित आहे. याचबरोबर परतीचा जो प्रवास आहे monsoon चा, तो monsoon चा परतीचा प्रवासही अजून याच ठिकाणी सध्या स्थित आहे. मात्र ज्यावेळेला कमी दाब क्षेत्राचा प्रभाव संपूर्णपणे कमी होईल त्याच्यानंतर monsoon चा परतीचा प्रवास परत एकदा सुरू होण्याची शक्यता आहे. म्हणजे दोन ते तीन दिवसानंतर monsoon चा परतीचा प्रवास हा सुरू होणार आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा पावसाचा जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रातील अहमदनगर, pune, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हा संपूर्ण विभाग असेल. या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे, ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतातील जी तुमची कामं असतील ती सर्व शेतकऱ्यांनी उरकून घे घेण्याची आवश्यकता या ठिकाणी आहे. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला तर कोकणातील जो सिंधुदुर्गचा दक्षिण पश्चिम भाग, रत्नागिरीचा पश्चिम भाग, रायगडचा पश्चिम भाग या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर ठाणे, Mumbai, पनवेल, कल्याण, भिवंडी, याचबरोबर वाडा, वसई, तळसारी, मोखाडा, जव्हार या भागामध्ये हलक्या काही भागामध्ये जोरदार सरी येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळणार. याच्यामध्ये चोवीस तासानंतर मात्र याही ठिकाणी पावसाचा जोर ओसरण्याची शक्यता आहे. याचबरोबर khandesh चा जर विचार केला, khandesh nashik जिल्ह्यातील सरगणा, पेठ, कळवण, दिंडोरी, सटाणा या भागामध्ये मुसळधार, काय भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. अन्यत्र मात्र चांदवड, मालेगाव, नांदगाव, येवला, निफाड, nashik या भागाचा जर विचार केला या भागामध्ये मध्यम सरी, काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सिन्नर आणि इगतपुरी हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये तुरळक सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच जळगावचा विचार केला तर अमळनेर, एरंडोल, पारोळा, भडगाव, पाचोरा, चाळीसगाव हा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी. याचबरोबर संपूर्ण पूर्वेकडील बाजू असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. झाला तर पाऊस तुरळक सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. धुळ्याचा जर विचार केला, धुळ्याचा संपूर्ण जिल्हा साक्री, धुळे, शिंदखेडा, याचबरोबर शिरपूर या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. एक ते दोन ठिकाणी मात्र जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. तसेच नंदुरबारचा विचार केला, नंदुरबार उत्तरेकडील अक्कलकुवा आणि भडगाव याचबरोबर नवापूर या भागामध्ये ही जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर नंदुरबार तालुका आणि शहादा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग, वैजापूर, खुलताबाद, कन्नड, सिल्लोड, सोयगाव याचबरोबर औरंगाबाद या भागात जर पाहिलं तर या भागामध्ये ही हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी नसणार आहे. मात्र स्थानिक पातळीवर निर्माण ढग निर्माण होतील व एक ते दोन ठिकाणी विजेच्या कडकडासहित पावसाची शक्यता आहे. याचबरोबर जालना संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. हलक्या सरी मात्र त्या ठिकाणी पाहाय पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर हिंगोली, नांदेड संपूर्ण जिल्हा, लातूर संपूर्ण जिल्हा, धाराशिव संपूर्ण जिल्हा आणि बीड संपूर्ण जिल्हा या संपूर्ण जे विभागामध्ये ही पावसाची शक्यता अजिबात नाही आहे. ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र स्थानिक ढग निर्माण होतील व एक ते दोन ठिकाणी हलक्या तुरळक सरी पाहायला मिळू शकतात. आपण vidharbha चा जर विचार केला तर vidharbha तील बुलढाणा, चिखली, याचबरोबर सिंदखेडराजा, लोणार या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, तसेच न मलकापूर, नंदुरबार, जळगाव, जळगाव, संग्रामपूर हा उत्तरेकडील भागामध्ये शक्यतो करून ढगाळ वातावरण राहणार आहे. एक ते दोन ठिकाणी फक्त लाईट rain पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर अकोल्याचा जो मध्यवर्ती भाग असेल व दक्षिण भाग अकोले, मूर्तिजापूर, बार्शी टाकळी, पातूर या भागामध्ये विजेच्या कडकडसहित एक ते दोन ठिकाणी मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. मात्र जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. वाशिमचा विचार केला तर मालेगाव, मांगपिरो, कारंजा या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, जर मा मनोरा, वाशिम आणि रिसोड या भागात जर विचार जर केला या तालुक्यामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. अमरावती जर पाहिलं दर्यापूर, भातुकली, अमरावती, तिवसा, खंडेश्वर, नांदगाव खंडेश्वर, चंद्र रेल्वे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा. याचबरोबर संपूर्ण अको अमरावती जिल्हा, चिखलदरा, धरणी, याचबरोबर अंजनगाव खुर्जी, मोर्शी, चंद्रपूर या भागाचं पाहिलं तर ढगाळ वातावरण राहणार आहे. लाईट rain पडण्याची त्या ठिकाणी शक्यता जास्त आहे. याचबरोबर वर्धा संपूर्ण nashik आणि Nagpur चा उत्तरेकडील भाग, नवखेड, काटोल, हिंगणा, मौदा, रामटेक या भागाचं जर पाहिलं तर ढगाळ वातावरण राहणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच यवतमाळचा उत्तरेकडील भाग असेल द्वारका, नेर, बाबुळगाव, कळंब आणि यवतमाळ या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस. मात्र जो दक्षिण भाग असेल संपूर्ण उमरखेड, महागाव, पुसद, दिग्रज, राळेगाव, याचबरोबर मोरेगाव, वणी, पांढरकवडा, घाटंजी या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. मात्र त्या ठिकाणी ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूर संपूर्ण जिल्हा, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर संपूर्ण जिल्हा या भागामध्येही पावसाची शक्यता अजिबात नाही. मात्र स्थानिक ढग निर्माण झाले तर कदाचित एक ते दोन तालुक्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हे होतं उद्याचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.